श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे 21 नोव्हेंबर. नोव्हेंबरला आलेला आहे गुरुपुष्यमृत योग आणि उद्या हा वर्षातील शेवटचा गुरुपुष्यमृत योग आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी औदुंबराच्या पानांचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर उद्या सकाळी लवकर उठून आपलं घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरातील देवांची नित्यपूजा अर्चा प्रार्थना आपल्याला करून घ्यायची आहे. आता तुम्ही जर जॉब करत असाल किंवा काही कामासाठी बाहेर जात असाल तर तुम्ही हा उपाय सकाळीच केला तरी पण चालेल किंवा अगदी 4पर्यंत तुम्ही हा उपाय केला उद्या दिवसभर तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला उद्या या अमृत योगावरती औदुंबराच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. कारण औदुंबर वृक्ष हा गुरुपुष्य अमृत योग तो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. म्हणजे असं मानलं जातं की औदुंबर वृक्षाखाली आपल्या गुरूंचं स्थान असतं, हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे. म्हणून आपण औदुंबराच्या झाडाखाली गेल्यावरती किंवा औदुंबर वृक्ष आपण जर बघितला की मनात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र आपण म्हणत असतो. आणि स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये गेल्यावरती औदुंबराच्या वृक्षाला आवर्जून 11 प्रदक्षिणा घालाव्या, याचा नक्कीच आपल्याला खूप छान अनुभव येऊ लागतो. म्हणूनच आपल्याला हा औदुंबराच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, उपाय कसा करायचा आहे. आपल्याला एक लोटा भरून, तांब्याचा लोटा भरून, तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ टाकून घ्यायचे. त्यानंतर कच्चं दूध चमचाभर टाकायचं आहे. गाईचं टाका, म्हशीचं टाका, फक्त ते दूध तापवलेलं नसावं, कच्चंच दूध आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू आपल्याला त्यामध्ये अर्पण करायचं आहे लोट्यामध्येच. त्यानंतर अक्षदा, एखादं फूल असेल तुमच्याकडे तर ते देखील आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपल्याला एक ताट घ्यायचं, एका ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एखादं फूल, खडी साखर आणि तुपाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे.
यानंतर आपण हे सर्व सामान एका ताटामध्ये काढून घ्यायचं, औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे आणि तिथे गेल्यावरती सर्वात प्रथम आपल्याला औदुंबराच्या झाडाला आपले दोन्ही हात लावायचे आहे, प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण जो सोबत दिवा घेतलेला आहे तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर धूप लावून घ्यायचा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र पठण करत करत आपल्याला ते पाणी अर्पण करायचं आहे औदुंबराच्या वृक्षाला, झाडाला. औदुंबराचं झाड म्हणजे उंबराचं झाड, तर आता काहींना समजणार देखील नाही. तर उंबराच्या झाडाला, औदुंबराच्या झाडाला आपल्याला हे पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या उंबराच्या झाडाला, औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा आपल्याला लावायचे आहे, अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमच्याजवळ जर कोणतं फूल असेल, पिवळ्या रंगाचं असेल, तुम्हाला मिळत असेल तर ते आवर्जून घ्या. त्यानंतर आपल्याला पूजा करून घ्यायची, प्रार्थना करायची आहे, तिथे बसायचं आहे. किमान 11 वेळा, 21 वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. यानंतर आपल्याला तिथे जर कुठे खाली पडलेलं एखादं उंबराचं पान असेल तर ते पान तुम्ही घ्यायचं आहे हातामध्ये उचलून, किंवा पान पडलेलं नसेल तर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला आपले दोन्ही हात लावून आपल्याला औदुंबराच्या झाडाकडे क्षमा मागायची आहे, प्रार्थना करायची आहे की मी तुमचं हे पान तोडत आहे, कृपया मला आज्ञा द्या किंवा मला क्षमा करा, मला या या उपायासाठी, या सेवेसाठी हे तुमचं पान लागणार आहे. तर ते पान तुम्हाला तोडून घ्यायचं आहे, परत माफी मागायची आहे, झाडांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर झाडाला, औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहे आणि हे पान आपल्याला स्वच्छ घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला ते पान स्वच्छ धुवून काढायचं आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे, एका वाटीमध्ये हळद आपल्याला ओली करून घ्यायची आहे आणि हळदीने एका काडीने, तुम्हाला जर डाळिंबाची काडी मिळत असेल तर डाळिंबाची घ्या किंवा अगरबत्तीची काडी घेतली, तुळशीची काडी घेतली तरी देखील चालणार आहे. त्यावरती आपल्याला या पानाने आपली इच्छा लिहून घ्यायची आहे. त्या हळदीने हळद आपल्याला ओली करून आपली एकच इच्छा आपल्याला त्या पानावरती लिहायची आहे. तुमची जी कोणती इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची. कोणतीही असो, लग्न जमत नसेल तर नुसतं आपल्याला लग्नासाठी असं लिहायचं आहे, विवाह लग्न यासाठी लिहायचं आहे. संतान प्राप्तीसाठी करत असाल तर संतान प्राप्तीचा फक्त हा एकच शब्द लिहायचा आहे. तुम्हाला जर आर्थिक चणचण जाणवत असेल, आर्थिक समस्या असेल, पैसा टिकत नसेल, पैसा येत नसेल तर तुम्हाला धन धनप्राप्ती किंवा पैसा तुम्हाला इतकंच त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. तुमची जी कोणती इच्छा असेल किंवा नोकरीसाठी असेल किंवा मुलांच्या प्रगतीसाठी असेल, शिक्षणासाठी असेल, तुम्ही ती जी इच्छा तुमची असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती अगदी कमी शब्दात लिहिण्याचा प्रयत्न करा आणि ते लिहून घ्यायचं, ते थोडं आपल्याला सुकू द्यायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, छोटीशी डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये, प्लेटमध्ये, आता प्लेट तुम्ही पितळेची घ्या, तांब्याची घ्या किंवा स्टीलची घ्या. त्यानंतर आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे खाली हळदी कुंकवाने. स्वस्तिकमध्ये 4 डॉट द्यायचे, साईडला 2-2 लाईन लावायचे आहे, ओढायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या प्लेटमध्ये एक लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे आणि त्या कपड्यावरती आपल्याला हे पान ठेवायचं आहे देवासमोर. आणि देवासमोर हे पान ठेवल्यानंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा थोडीशी साखर देवाजवळ दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायची आहे. एखादं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा धूप आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे त्या पानाला आणि मनोमन प्रार्थना करायची आहे. ही आपल्याला प्रार्थना झाल्यावरती आपल्याला स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा तोच मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र 11 वेळा तिथे बसून म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आता परत हे उचलायचं आहे, तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर ते पान तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तिथून आता तुम्ही जिथून हे पान आणलं, ज्या झाडाचं पान आणलं तिथेच आपल्याला परत जायचं आहे. आणि तिथे गेल्यावरती आपल्याला परत औदुंबराच्या झाडाखाली, वृक्षाखाली 5 मिनिटे बसायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला ही पोटली तयार करायची आहे. ते पान जे आहे तर त्या कपड्यामध्ये बांधून आपण जे सोबत नेलेलं आहे तर ते ती पोटली आपल्याला उंबराच्या झाडाला, औदुंबराच्या झाडाला बांधायची आहे. बांधत असताना आपल्या मनामध्ये आपण जी कोणती इच्छा त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा आपल्याला मनामध्ये बोलत बोलत आपल्याला ती पोटली त्या औदुंबराच्या झाडाला बांधायची आहे. जर आता तुम्हाला बांधणं शक्य नसेल, तुमचा हात पुरत नसेल, ते झाड मोठं असेल तर काय करायचं आहे, तुम्ही ते जी पोटली आहे तर ती तुम्ही त्या औदुंबराच्या झाडाखाली मुळाशी ठेवली तरी देखील चालणार आहे. बांधणं झाल्यावरती आपले दोन्ही हात लावून आपल्याला क्षमा मागायची आहे, प्रार्थना करायची आहे, दत्त महाराजांना विनंती करायची आहे की मी या या इच्छेसाठी हा उपाय केलेला आहे, कृपया मला या उपायांचं फळप्राप्ती लवकर मिळू द्या आणि माझा माझी ही ही सेवा पूर्ण होऊ द्या, मला यश प्राप्ती मिळू द्या, अशी तुम्हाला तुम्ही जी काय इच्छा बोलली असाल ती तुम्हाला इच्छा बोलायची आहे. नमस्कार करून आपल्याला आपल्या घरी परत यायचं आहे. अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे गुरुपुष्य अमृत योगावरती आपल्याला करायचा आहे. म्हणून आवर्जून हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुमची इच्छा मनोकामना ही लवकरात लवकर पूर्ण होईल आणि तुम्हाला केलेल्या उपायांचं सेवेचं फळ अगदी काहीच दिवसात अनुभवायला मिळेल अशी मी तुम्हाला एक गॅरंटी देते, शाश्वती देते. कारण उपाय अगदी छान पॉवरफुल आहे, प्रभावी आहे. तर अशा प्रकारे आवर्जून उपाय उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. आलेली संधी उद्याच्या दिवसाची कुणीही चुकवू नका आणि आवर्जून उपाय करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.